Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
संत गाडगेबाबांचा पुतळा महापालिकेत बसवण्याची मागणी. शिवसेनेसह परीट समाज बांधवांचे आंदोलन. तेवीस फेब्रुवारीपर्यंत कार्यवाही न केल्यास महापालिकेवर मोर्चा. धुळे शहरातील महापालिका इमारतीच्या दर्शनी भागात संत गाडगेबाबांचा पुतळा बसवण्याच्या मागणीसाठी समाज बांधवांनी आज आक्रमक पावित्र्य घेतला. परीट सेवा मंडळाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झाले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातात महाराजांचा पुतळा घेत घोषणाबाजी करीत आयुक्त कार्यालय गाठले. आयुक्तांच्या टेबलावर पुतळा ठेवून गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे भजन सुरू केले. हे आंदोलन शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे आणि महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाचे प्रदेश युवा अध्यक्ष संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात झाले. महिलांनी देखील मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभाग घेतला. संत गाडगेबाबांचा पुतळा बसवण्यासाठी आवश्यक परवानग्या व मंजुरी मिळालेल्या असून देखील प्रशासनाने गेल्या तीन वर्षात पुतळा बसवण्याच्या कामात चालढकल चालवली आहे. अनेक संघटनांनी याबद्दल निवेदनं आणि आंदोलनं केली असली तरी प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही केलेली नाही. तेवीस फेब्रुवारीपर्यंत पुतळा बसवण्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करू असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाचे प्रदेश युवा अध्यक्ष संजय वाल्हे यांच्यासोबत पंडित जगदाळे, अनिल काकुळदे, सुनील सपकाळ, ॲडव्होकेट योगेश खैरनार, भोला सगरे, सुनील खैरनार, अरुण सूर्यवंशी, प्रवीण वाल्हेकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.